सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे गौरीपूजन, बघूया कसं काय होतंय. गौरीच्या घरी आलेलो आहे. असं काही
हे आमचे फोटो काढ जरा.
फोटो मी निघालोय गौरीचा.
एक काढ फोटो.
ही आमची गौरी.
एक काढायला किती वेळ जातो?
बाकी आता भेटूया सूरजच्या इथं जाऊन. चला. वॉटरफॉल. बाकी भेटूया आता. आलेलो आहे ते गायत्री स्वीट्स. थोडंसं सामान घ्यायचं आहे म्हणजे बघूया मोदक घेऊया. सूरजची गाडी आहे समोर, सूरजच्या घर आहे. तर चला बघूया, सूरजला भेटूयात, बघूया कसं काय होतंय. अंडू, अंडूला झोप येते. भावाचा बोचा,
फिरव की नाही?
भावाचा बोचावर.
ए फिरव.
आ एवढा वर झालाय.
काय फिरू? ते फिरव. ते अंडा फिरव.
हो, सूरजचा गणपती आणि गौरी. सूरज जरा आजारी आहे म्हणून ब्लॉग येत नाहीत. दाखवल सूर्याला परत. अंडू हो हो पाठवतो. चला कुठं
हा जो जाशील तिच्या ते हे एक एक
अंड्या?
हा.
आता सोम कुठे गेला सर?
ते कुठं गेला दारा घ्यायला गेला असेल.
कोणची धार? त्या बिचाऱ्या सूरजची विकेट पडले.
वाडीत चला.
काय झालं, डॉक्टरकडे येत नाहीस काय?
तुझ्या माहिती बायको आहे ना, झाल ते जाय. तर मला न्यायला एक जण सांभाळतो.
चला चला चला, बाय बाय. आलेला आहे सोमच्या इथे आणि तुम्हाला अंड्याची गाडी दाखवतो. अर्धीच दाखवतो, पाचशे नको दाखवत, नाही दाखवत आहे. अंडूची गाडी हे का? हा हा, चला सोमकडे जाऊयात. सोम घरात आहे का बघूया. सोम सोम कुठे आहे काका? डायरेक्ट आता निघालेलो आहे घरात. सोमची भेट नाही झाली, सूरज भेटला. सोम गेलाय बाजारात आणि अंडू पण भेटला आपला. अंडू, लाडका अंडू. खड्डा बघा कसा पडतोय, खड्डा बघा कसा पडतोय. तर चला भेटूया. आता घरात गेल्यानंतर दुसऱ्या एक ठिकाणी जायचंय, ते बघूयात. बाकी भेटूयात नंतर, बाय. दुसऱ्या वाडीतल्या गौरीच्या इथे आलो आहे.
हे गौरी आहे. ती होती तिकडे ठसाळ्यांची, ही आहे माण्यांची. आता जातोय आरतीला, बघूया कसं काय होतंय. आणि हा म्हणजे आरतीची शेवटची यात्रा असणार आहे आजची, कारण की उद्या गणपती विसर्जन, तर उद्या रात्री शेवटची एक छोटी छोटी आरती घेणार प्रत्येकाच्या घरात. झाले बाकी आता हे दिवस संपले. कसे गणपतीचे पाच दिवस गेले काही समजलंच नाही. बघूया आज तर फुल धमाल राडा असणार आहे, बघूया कसं काय होतंय, भेटू. तर काय आता निघालेलो आहे भजनाला, दोन ठिकाणी झालं, आता शेवटच्या ठिकाणी जायचंय गौरीच्या इथं. बघूया कसं जात आहे. अभि हाय आणि बाय, लवकर बाय.
हाय आणि बाय. भावाला सपोर्ट करा.
तुझं गवास छत्री ठेवतो.
हात खाली कर.
श्री गणपती गजानन
क्या बात है सर, क्या बात है सर.
हे नाचतोय वाघ माझा वाडीमध्ये, नाचतोय वाघ माझा वाडीमध्ये, कुजबुज चालली दाढीमध्ये, कुजबुज चालली दाढीमध्ये, हे नाचतोय वाघ माझा वाडीमध्ये, नाचतोय वाघ माझा वाडीमध्ये, कुजबुज चालली दाढीमध्ये, कुजबुज चालली दाढीमध्ये.
कुठनं तर भारी आणला नाही.
समर्थ अशोक पंधरे, समर्थ अशोक पंधरे यांनी केलेलं सेवा केलेलं गाणं आहे. त्या गाण्याला पब्लिककडून एवढा प्रतिसाद आलाय, हा गाणं युट्यूबला डाउनलोड करण्याची त्याने विनंती केलेली आहे.
पब्लिक आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ए गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, ए गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. सर्वांना आनंदाची बातमी आहे, सर्वांनी लक्षपूर्वक ऐका. आपल्या युरोपवरून, परदेशावरून आपल्या देशामध्ये मायदेशी परतलेले आपले संजय गोपाळ झाले.
गजब बेइज्जती है।
गाणं यांना आपल्या महाराष्ट्र शासनाकडून भारतरत्न पुरस्कार जाहीर झालेला आहे. त्यांचे आभार, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
रंगवरो दे आदर ए
शिव पार्वती गजानना रंग भरो दे आमचे गणा. शिव पार्वती गजानना रंग भरो दे आमचे गणा. शिव पार्वती गजानना रंग भरो दे आदरणा. कैलाला माना में कैलाश काढू, कैलाला माना में कैलाश काढू.
गजानन हो शिव पार्वती गजानना रंगवरो दे.
हे शिव पार्वती गजानना रंग भरो दे आमच्या गणा. शिव पार्वती गजानना रंग भरो दे आमच्या गणा. हे दुसरं नामा में कोणाचे काढू, दुसरं नामा आम्ही कोणाचे काढू. देवा पार्वती गजानना रंग भरो दे आमच्या. हे देवा पार्वती गजानना रंग भरो दे. हे देवा पार्वती आरती तुझला गणराया आरती तुझला गणराया आरती तुझला. हो जय जय उदयानंदागिरी, हो जय जय उदयानंदागिरी, हो जय उदयानंदागिरी, हो जय जय उदयानंदागिरी. शवा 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 गावाच्या वाडीला वाटतोय. मला वाटतं माणसाकडे परत जाते.
हा माझ्या महाराष्ट्रावर माझे आजाद वाजव. एक नंबर माझ्या, एक नंबर.
ते आता इथं वाजून विजवून झालेलं आहे, लाल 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 झाले. बघूया आता घरात जायचं. बाकी व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या भावाला मोठं करा.